भयकथा, पडका वाडा. गावाच्या टोकाला एक मोडकळीस आलेला वाडा होता. वर्षानुवर्ष पडका, झिजलेला, खिडक्या मोडक्या, भिंतींवर वेली चढलेल्या त्या वाड्याबद्दल म्हणायचे, जो आत गेला तो परत आला नाही. एकदा चार मित्र गावात फिरायला गेले. रात्री चौकात बसताना वाड्याची चर्चा निघाली. धाडसी समजणारा विनय म्हणाला, चल आपण आत जाऊन पाहू. काही भूतप्रेत वगैरे नसतं. सगळ्यांनी त्याला साथ दिली आणि ते वाड्यात शिरले. दरवाजा किरकिरत उघडला. आत काळोख, धुळीचा वास आणि हवेत थंडगार गारठा. पहिल्याच खोलीत भिंतीवर जुनी चित्र लटकलेली दिसली. त्या चित्रातील डोळे जणू त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवत होते. ते पुढे सरकले. अचानक वरच्या मजल्यावरून पायऱ्या चढणाऱ्या आवाजासारखं काही ऐकू आलं. कोणी आहे का? राहुल घाबरत विचारला. उत्तर काही आलं नाही. पण पुढच्या क्षणी छतावरून धूळ झडली आणि एखाद्याच्या सावल्या जमिनीवर उमटल्या. सगळे थिजून गेले. तेव्हाच दरवाजा आपटून बंद झाला. टॉर्च बंद पडले. अंधारात कुजबूज सुरू झाली. का आलात इथे? हा माझा वाडा आहे. सगळ्यांनी ओरडून दरवाजा उघडायचा प्रयत्न केला, पण तो हललाच नाही. आता पायऱ्यांवरून एक पांढऱ्या साडीतली बाई हळूहळू खाली उतरू लागली. तिचे पाय मात्र जमिनीला टेकत नव्हते. हवेत तरंगत होते. चेहरा काळाकुट्ट, फक्त दोन लाल डोळे पेटलेले. विनय घाबरून मागे सरकला. बाईच्या हातातून काळ्या धुरासारखी छाया बाहेर पडली आणि थेट त्याच्याकडे सरकली. क्षणात खिडकी आपोआप फुटली. उरलेले तिघं कसाबसा बाहेर उडी मारून पळाले. मागे पाहिलं तर विनय दिसत नव्हता. गावात परतल्यावर त्यांनी सांगितलं, तो वाडा अजूनही लोकांना गिळतो. विनय कधीच बाहेर आला नाही. त्या दिवसापासून गावातल्या लोकांनी शपथ घेतली, पडका वाडा कधीही उघडायचा नाही.